सांगलीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांवर हल्ल्याची घटना शिवसेना सांगली शहर प्रमुख सचिन कांबळे आणि प्रमुख हरिदास लेंगरे यांच्यावर करण्यात आला हल्ला जुना कुपवाड रोडवरील लक्ष्मी देवळ येथे सचिन कांबळे यांना अडवून धक्काबक्की आणि मारहाण तर प्रमुख हरिदास लेंगरे यांच्या गाडीवर कुपवाड फाटा येथे हल्ला दोघा गुन्हेगारांकडून करण्यात आला हल्ला हल्ल्याचं कारण मात्र अस्पष्ट सचिन कांबळे यांच्याकडून संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल हल्ल्याची माहिती कळताच शिंदे सेनेच्या समर्थकांनी पोलीस ठाण्यासमोर केली गर्दी मी सचिन कांबळे शहर प्रमुख सांगली आज एक साधारण एक तासापूर्वी माझ्यावरती हल्ला झालेला आहे महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी लक्ष्मी मंदिर पेट्रोल पंपाच्या कर। त्या ठिकाणी हल्ला झालेला आहे त्याच्यामध्ये सुरा सराईत गुन्हेगार त्याचं नाव मला माहीत नाही ॲक्च्युअल बॉबे असं म्हणतात त्याला आणि त्यांच्यासोबत नितीन कुरळकर या दोन व्यक्तींनी माझ्यावरती गाडीत नेऊन हल्ला केलेला आहे कारण काही नाही आणि काय आमचा वाद पण नाही आहे किंवा व्यावहारिक वाद पण काही नाही आहे त्यामुळं मी आज एक मागणी केलेली आहे मी आता फिर्याद द्यायला आलेलो आहे ह्या गुन्हेगारांवरती कडक कारवाई झाली पाहिजे आचारसंहिता असताना देखील ह्या गुन्हेगारांची इतकी धाडस होते कायदा सुव्यवस्थेचा तीन तेरा झालेला आहे धिंड उडाला आहे तसंच माझ्यावरती हल्ला करून झाल्यानंतर आमचे उपजिल्हा प्रमुख आहेत हरिदास लेंगरे यांच्यावरती देखील त्या लोकांनी हल्ला केलेला आहे त्यांची गाडी फोडलेली आहे आणि माझी मागणी इतकीच आहे ह्या सर्व गुन्हेगारांवरती कडक कारवाई झाली पाहिजे अन्यथा येणाऱ्या काळामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू नये याची जबाबदारी आम्ही तर घेतोयच पण प्रशासनाने देखील घ्यावे एवढंच मी या मा आपल्याला माध्यमांसमोर सांगतो नाही नाही प्रचारासाठी नाही